नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 25 जून 2024च्या आजच्या महत्त्वपूर्ण ठळक बातम्या आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याचबरोबर पीक विम्यासंदर्भात व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी तर पीक विम्यासंदर्भात तालुकानिहाय पीक विमा हा रक्कम जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भातच अतिशय महत्त्वाची. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी 25,000 रुपये, नवीन याद्या ह्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची. सरसकट पीक विमा वाटप सुरू, फक्त याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होणार आहे. तर मित्रांनो, याची यादी देखील ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही यादी पाहण्यासाठी याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून तुम्ही जाऊन ही यादी पाहायची आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची. अग्रिम पीक विमा 2023चा हा देखील शेतकऱ्यांना उर्वरित शेतकऱ्यांना जिल्ह्यानुसार हे यादी देखील ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर याची देखील नवीन यादी ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी पावसासंदर्भात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची आहे. तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात असणार आहे पावसाचा जोरदार इशारा. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून बाजारभावापेक्षा दर पाडून कांदा खरेदी. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे शेतकऱ्यांची लॉटरी लागली. 2000 रुपयांच्या हप्त्यासोबतच 15 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यांवरती हे जमा करण्यात येणार असल्याची माहितीही समोर आली आहे. तर मित्रांनो, पुढील बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा बाजारभावात मोठी सुधारणा, राज्यात या बाजारात मिळत आहे 4000 रुपये प्रति क्विंटल भाव. तर मित्रांनो, पुढील बातमी आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे, पण लाभार्थी हेच असणार आहेत पात्र. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न केले असेल अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन रोजच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.